नमस्कार, Priyanka's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण मेथीचे पराठे म्हणजेच मेथीचा ठेपला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. मेथीचे पराठे मऊ होण्यासाठी कोणती टिप्स लक्षात घ्यायची, यामध्ये कोणते पदार्थ घालायचे हे आज आपण पाहणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता, एकदम मस्त मऊसूत असे हे मेथीचे ठेपले तयार झालेले आहेत. बनवण्यासाठी देखील खूप जास्त देखील वेळ लागत नाही आणि घरच्या साहित्यांमध्ये हे बनवून तयार होतात. तुम्ही जर कुठे प्रवासासाठी बाहेर जाणार असाल तर तुम्ही अशा पद्धतीने मेथीचे पराठे तयार करून खाण्यासाठी घेऊ शकता. यासोबत तुम्ही कोणतीही चटणी किंवा दही देखील खाण्यासाठी घेऊ शकता. तुम्ही ते पाहू शकता, एकदम मऊसूत असे हे मेथीचे ठेपले तयार झालेले आहेत. तर इथे आपण कोणते कोणते यामध्ये सिक्रेट इन्ग्रेडियंट वापरले आहेत तर तुम्हाला पुढे समजणारच आहे. तर तुम्ही ते पाहू शकता, एकदम छान असे हे मेथीचे पराठे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि Priyanka's kitchen नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल प्रेस करा. चला तर आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला आपल्याला मेथीची भाजी अशा पद्धतीने मी इथे स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. शक्यतो मेथीची पानच घ्यायची आहेत, देठं घ्यायची नाहीत, नाहीतर पराठे करताना ते फाटू शकतात. तर इथे मी हे एक बाऊल मेथी घेतलेली आहे, त्यामध्ये घालूया 4 चमचे बेसन. त्यानंतर आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट घालून घ्यायची आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरचीचा वापर करू शकता. त्यानंतर आपण यामध्ये 8 ते 10 लसणाच्या पाकळ्यांनी अर्धा इंच आलं वापरलं आहे. मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त देखील घेऊ शकता. आता यामध्ये घालूयात 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धना पावडर, त्यानंतर यामध्ये घालूयात पाव चमचा हळद. आता यामध्ये घालूयात थोडासा हिंग. हिंग घातल्यामुळे देखील मेथीचे पराठे एकदम खाण्यासाठी छान लागतात. आता घालूयात अर्धा चमचा ओवा. त्यानंतर यामध्ये आपण इथे हिरवी मिरची वापरली तर तुम्ही ते लाल तिखटाचा देखील वापर करू शकता. आता यामध्ये 3 चमचे पांढरे तीळ आणि अर्धी वाटी दही घालून घ्यायचे आहे. दही घातल्यामुळे पराठे एकदम मऊसूत तयार होतात आणि याची चव देखील एकदम भन्नाट अशी लागते. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊयात. आता हे सर्व जे जिन्नस आहेत ते एकदा चमच्याने एकत्र करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आपण पीठ घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला पीठ घालायचं नाही, कारण भाजी आपण धुवून बारीक चिरून घेतलेली आहे, यामध्ये थोडासा ओलावा असतो, तर त्यामुळे अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये लागेल तेवढे गव्हाचे पीठ घालून घ्यायचे आहे. इथे मी गव्हाचे पीठ साधारण सुरुवातीला 2 वाटी घातलेलं आहे. आपल्याला जर गरज वाटली तर यामध्ये आपण आणखीन पीठ थोडे वाढवू शकतो. यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर याला सुरुवातीला अशा पद्धतीने थोडेसे मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्यानंतरच यामध्ये थोडे थोडे पाणी घालत आपल्याला याचा घटसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. अगदी सुरुवातीला खूप जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर पीठ पातळ होऊ शकते. तर अशा पद्धतीने सुरुवातीला मिक्स करून घ्यायची आणि गरज वाटली तर यामध्ये आणखीन थोडे पीठ घालून आपल्याला यामध्ये थोडे थोडे पाणी घालून याचा घटसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर मला इथे सुरुवातीपासून अगदी 2.5 वाटी इथे गव्हाचे पीठ मी वापरलं आहे.
तर यामध्ये पाणी घालून आपण याचा घटसर गोळा तयार करून घेऊयात. तर इथे मी याचा घटसर गोळा तयार करून घेतलेला आहे. अशा पद्धतीचा असला पाहिजे, खूप जास्त देखील पातळ करायचं नाही पीठ, आणि जर पातळ झालंच तर त्यामध्ये कोरडे पीठ घालून पुन्हा मळून घ्या. आता यामध्ये अगदी 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा पीठ चांगलं अर्धा मिनिटभर मळून घ्यायचं आहे. यामुळे पीठ चांगले मऊसूत असे तयार होते आणि पराठे देखील एकदम छान असे तयार होतात. पीठ अशा पद्धतीने एकदम मऊसूत झालं तर ठेपले देखील लाटताना पटकन लाटले जातात. तर याला थोडेसे मळून झाले की आपण यावर झाकण ठेवून एक 10 मिनिटे आपल्याला हे पीठ झाकून ठेवायचे आहे. त्यानंतर आपण याचे ठेपले लाटण्यासाठी घेणार आहोत. तुम्ही यावरती कॉटनचा कपडा देखील घालून ठेवू शकता. इथे सुरुवातीपासून 10 मिनिटं झालेली आहेत. तर यामध्ये थोडंसं कोरडं पीठ हाताला लावून घ्यायचं आणि त्यानंतर याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या आकाराचे हे ठेपले तयार करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी ह्या आकाराचा ठेपल्यासाठी एक गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपण तो लाटण्यासाठी घेऊयात. गोळा कोरड्या पिठामध्ये घोळसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर याचा एक ठेपला लाटून घ्यायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता पीठ एकदम मऊसूत झाल्यामुळे ठेपले लाटताना देखील खूप जास्त वेळ लागत नाही आणि पटकन लाटले जातात. तर खूप जास्त एकदम पातळ देखील करायचे नाहीत आणि खूप जास्त जाडसर देखील लाटायचे नाहीत. अशा पद्धतीने आपण सर्व ठेपले लाटून घेणार आहोत. दुसरीकडे मी गॅसवर पॅन गरम करण्यासाठी देखील ठेवलेला आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण थोडेसे ठेपले लाटून घेणार आहोत. आवश्यकता लागेल तसं कोरडं पीठ लावून आपण याचे ठेपले लाटून घेऊयात. तुम्ही यामध्ये जर थोडेसे डेट वापरलात तर पराठे थोडेसे फाटू शकतात, तर त्यासाठी मेथीची फक्त पानं घ्यायची आहेत आपल्याला. अशा पद्धतीने इथे मी सर्व ठेपले लाटून घेतलेले आहेत. आता आपण भाजण्यासाठी घेऊयात. पॅन गरम झाला की त्यामध्ये एक ठेपला टाकून घेऊयात. एका बाजूने थोडासा शेकला की त्याला पलटी करून घ्यायचं आहे. सुरुवातीला दोन्ही बाजूने देखील थोडेसे याला भाजून घ्यायचे आणि त्यानंतर याला दोन्ही साईडने तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचा देखील वापर करू शकता. तर इथे मी तेल लावून घेतलेलं आहे. सर्व बाजूने चांगले तेल लावून घ्यायचे आणि गॅसची फ्लेम आपल्याला हायच ठेवायची आहे. गॅसची फ्लेम जर कमी ठेवला तर पराठे कडक होऊ शकतात. गॅसची फ्लेम हाय ठेवून त्यानंतर आपण यामध्ये पराठे पटापट शेकून घ्यायचे आहेत. तुम्ही ते पाहू शकता एकदम मस्त असे ठेपले तयार होत आहेत. सर्व भाजून घेऊयात. इथे मी सर्व ठेपले तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही ते पाहू शकता एकदम मऊसूत असे तयार झालेले आहेत. तुम्ही ते पाहू शकता एकदम मऊसूत असे हे ठेपले तयार झालेले आहेत. तुम्ही जर प्रवासाला जाणार असाल तर तुम्ही अशा पद्धतीने हे मेथीचे ठेपले तयार नक्की करून बघा, प्रवासामध्ये खूप छान लागतात. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि Priyanka's kitchen नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन क्लिक करून ऑल प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळतील. तर तुम्हाला आजची ही मेथीच्या ठेपल्यांची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा.
या मेथीच्या ठेपल्यांसोबत तुम्ही दही देखील खाण्यासाठी घेऊ शकता किंवा कोणतीही चटणी खाण्यासाठी घेऊ शकता. तर तुम्हाला आजची ही मेथीच्या ठेपल्यांची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.